नुकसानग्रस्त भागांचा दौरा करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे सर्व मंत्र्यांना आदेश. दहा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा केली जाईल, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. आपण दुष्काळ पाहिला, मात्र अशी अतिवृष्टी पाहिली नाही. दुष्काळासाठी प्रसिद्ध असणाऱ्या जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे, शरद पवारांचं वक्तव्य. राज्यानं अतिशय वेगानं पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई देणं गरजेचं, पवारांची मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पूरग्रस्त जिल्ह्यांच्या दौऱ्यावर. सोलापूर, धाराशिव, बीड जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेणार. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील बाधित झालेल्या गावांना देणार भेट. दिवाळीआधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी केली घोषणा. पंचनाम्यांचं काम युद्धपातळीवर सुरू. राज्यात सत्तर लाख एकरवर नुकसान भरपाईची मागणी. मराठवाड्यामध्ये पावसाच्या हाहाकारामुळे बीड, जालना, धाराशिवमध्ये जलप्रलय. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरलाही पावसाचा जोरदार फटका. राज्यात जवळपास सत्तर लाख हेक्टरवरील पीक उद्ध्वस्त. कर्जत तालुक्यातील मलठाणमधील जिराफ वस्तीला पुराच्या पाण्याचा वेढा. पुरात अडकलेल्यांसाठी आमदार रोहित पवार मदतीला. एनडीआरएफच्या जवानांसह आमदार रोहित पवार पुराच्या पाण्यात उतरले. लाखो हेक्टर जमीन खरडून निघाले. खरीप पिकं शेतकऱ्यांच्या डोळ्यात देखत पाण्यात. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना तातडीनं दहा हजार कोटींची मदत जाहीर करावी, उद्धव ठाकरेंची मागणी. शंभूराजे देसाई आज अहिल्यानगर जिल्ह्यात पूरपरिस्थितीची पाहणी करणार. नुकसानीचे पंचनामे झाल्यानंतर सरकार शेतकऱ्यांना मदत करेल, शंभूराज देसाई यांची माहिती. अतिवृष्टीमुळे बळीराजा चहूबाजूनं उद्ध्वस्त. देवाभाऊ आता कसली वाट पाहताय? राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, सुप्रिया सुळेंची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज लातूर आणि सोलापूरच्या दौऱ्यावर. दोन्ही जिल्ह्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानीबद्दल आढावा घेणार.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.